नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी संजय पवार, आपण पाहतात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. मंडळी, ज्योतिषशास्त्र आणि वास्तूशास्त्र तशी तसं ते मुळामध्ये अगदी सहज सोपं आहे, त्याला क्लिष्ट करून ठेवण्यात आलं आहे. एक विचार करा, ज्यो आपल्या ज्योतिषीय जन्मकुंडलीनुसार वर्तमान प्र म्हणजे प्रत्येक वर्तमान काळातील ग्रहस्थितीनुसार आपल्यावर जे परिणाम घडणार आहेत, घडतात, घडणार आहेत, घडले होते, ते काही केल्या बदलले का, ते काही केल्या बदलणार आहेत का, किंवा काही केल्या ते पुढे येणारे आपण बदलू शकणार आहे का? नाही ना. म्हणजेच काय, तर ह्याला पर्याय नाही आहे, त्याला पर्याय एकच आहे. जर ज्योतिषीय दृष्टिकोनातून जन्मकुंडलीतल्या ग्रहस्थितीकडे पाहायचं असेल तर याला पर्याय एकच आहे, तो म्हणजे आहे त्या वर्तमान स्थितीचा आढावा घेऊन सोबत प्रत्येकानं आपल्या जन्मनक्षत्र गोचरीचा पूर्णपणे म्हणजे सहकार्य सपोर्ट घेऊन त्या जन्मनक्षत्र गोचरीने जे सांगितले आपल्याला, म्हणजे प्रत्येकाची जन्मनक्षत्र गोचर त्याला प्रत्येकाला सांगते की आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कोणकोणती नक्षत्र ही अशुभ फलदायी ठरणारी असतात, ती देखील कायमस्वरूपी नाही, फक्त त्यांचं सानिध्य म्हणजे गोचरीमधलं त्यांचे जो कालावधी असतो गोचरीचा तेवढ्यापुरतंच ते अशुभ ठरतात. आपण जे म्हणतो ना, अमकं नक्षत्र म्हणजे पापी न काय ते जहाल नक्षत्र आहे, अशुभ नक्षत्र आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या मृगजळामध्ये न फसता प्रत्येकानं फक्त एकच लक्षात घ्यायचंय, प्रत्येकानं आपापल्या जन्मनक्षत्र गोचरीतील विपत प्रत्यर आणि वध नक्षत्र कोणती कोणती येतात ते लक्षात घ्यायचे आणि आयुष्यभरासाठी फक्त त्यांच्याकडेच लक्ष केंद्रित करायचं.
बाकी आपण ज्योतिषशास्त्रातल्या त्या आखणीमध्ये काहीही ढवळाढवळ करू शकत नाही, काहीही बदल करू शकत नाही. आता हा जो एकमेव पर्याय ठेवलेला आहे, कुठला? जन्म नक्षत्र गोचरीची सुधारणा, सुधारणा म्हणण्यापेक्षा त्याची आपण त्याला म्हणतो ना प्रथमोपचार. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कायमस्वरूपी वेळोवेळी फक्त नऊ नक्षत्रच अशुभतादायक ठरतात. सहज सोपं आहे, लक्षात घ्या. सत्तावीस नक्षत्रांच्या त्या गराड्यामध्ये फक्त तुमच्यासाठी अशुभ ठरणारी नक्षत्र तेवढी फक्त नऊ असतात. म्हणजे विपत नक्षत्र ठरणारे तीन नक्षत्र, प्रत्यर नक्षत्र ठरणारे तीन नक्षत्र आणि वध नक्षत्र, नैधर्म निर्धन करणारी नक्षत्र असतात ती तीन नक्षत्र. ह्या नऊ नक्षत्रांच्या व्यतिरिक्त तुम्हाला ज्योतिष कुंडलीमध्ये कुठलीही अशुभता येऊ शकत नाही. कुठलीही अशुभता डोक्यात घ्यायची नाही, घाबरायचं तर मुळीच नाही. अमुक दोष आहे, तमुक दोष आहे, यातून बाहेर पडा. आता जे म्हणतात ना शनी असा आहे, मंगळ तसा आहे, मला सांगा मंडळी, जे हा साधा म्हणजे सर्वसामान्यांना देखील हे कळेल असा मुद्दा मी मांडतो. जन्माच्या वेळेस जी ग्रहस्थिती असते त्या कुंडलीमधल्या ग्रहस्थितीतील आपण उदाहरण म्हणून म्हणजे मंगळ दोष घेऊ. मंगळ दोष तुम्ही कन्सिडर केला, आधी पत्रिका मंगळाची आहे, असू दे ना मंगळाची, मंगळाचं म्हणजे मंगळाचा गोचरीचा कालावधी किती आहे, तर मंगळ साधारण सहा दिवस एका नक्षत्राच्या एका चरणात असतो. म्हणजेच तो आणि एका न नक्षत्राची चार चरण, एका राशीत साधारण सव्वा दोन नक्षत्र म्हणजेच नऊ चरण. आता एका चरणामध्ये जर तो सहा दिवस असेल तर पूर्ण राशी पालट होण्यासाठी चोपन्न दिवस घेईल तो. हे मी मंगळाचं सर्वसाधारण जी गती असते म्हणजे जी नैसर्गिक गती त्याची जी आहे त्या संदर्भात सांगतोय. हा तो स्तंभी असेल किंवा वक्री असेल ती गोष्ट वेगळी.
तर चोपन्न दिवसानंतर म्हणजेच जन्मपत्रिकेमध्ये, जन्मकुंडलीमध्ये जर मंगळ दोष हायलाईट झाला असेल, जन्माच्या वेळेस तो मंगळ जर वे म्हणजे बारावं स्थान, पहिलं स्थान, चौथं स्थान, सातवं स्थान आणि आठव्या स्थानामध्ये असेल तर जन्म झाल्या झाल्या पुढच्या चोपन्न दिवसामध्ये आपण सरसकट चोपन्न दिवस धरून चालू, चोपन्न दिवसामध्ये त्यांनी राशी बदलली की हो, मग ती बदललेली राशी लक्षात घ्यायची नाहीये का? का जन्माच्या वेळेस तो मंगळ ज्या राशीमध्ये होता, ज्या स्थानामध्ये होता त्या स्थानाला कायम समजायचं का आपण? नाही ना. याचा विचार करा. साधं सिंपल गणित आहे हेच, म्हणजे अगदी साधं गणित आहे. येते लक्षात? ह्याचा विचार करा आणि कुंडलीतल्या कुठल्याही दोषाच्या नादी लागू नका. कुठलाही दोष असू दे, तुम्हाला कोणी सांगितलं ना की अमका अमका दोष आहे, आता शनीची साडेसाती आहे, ठय्या साडेसाती आहे, काय काय प्रकार समोर आणून ठेवलेले आहेत जे सर्वथा चुकीचे ठरतात. म्हणजे तुम्हाला संभ्रमित करणारे ठरतात, भयभीतीच्या दरीमध्ये ढकलणारे असतात. तर त्यापासून सावध राहा. ज्योतिष आणि वास्तूशास्त्र ही ऊर्जाशास्त्र आहेत आणि ती अगदी सहज सोप्या पद्धतीने आपल्याला त्याचा सदुपयोग साधण्यासाठी शास्त्रानेच योग्य ते नियोजन करून दिलेलं आहे. फक्त त्या सहज सोप्या नियोजनापर्यंत आपल्याला पोचू देत नाहीत. ह्या क्षेत्रामध्ये काम करणारी काही दांभिक मंडळी त्या तिथपर्यंत पोचू देत नाहीत किंवा ते उघड करून सांगत नाहीत. तर थोडासा हा भाग लक्षात घ्या. तुम्हाला कोणालाही जे हा व्हिडिओ जे जे लोक पाहतायत, विचार करतायत ह्या मुद्द्यावरती, त्यांनी कधीही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन करून स-, विचारलं तरी तुम्हाला मी स-, ज्योतिष आणि वास्तू सहज सोपं कसं आहे नीट समजावून सांगेन, अगदी हल होतं ना सोप्या भाषेत. हं? आज हा मुद्दा एवढाच घेऊ आपण. आता इथून पुढे असेच छोटे छोटे एक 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 मुद्दे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्योतिष प्रबोधनाच्या दृष्टीने आपण समोर घेत चालू. इथेच थांबू आता. ओम नमो आदेश. शुभम भवतु.